मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय सहावा. तर बऱ्याच काही तुमच्या गावांच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तर हे नवनाथांचं पारायण केल्याने भूत प्रेत बाधा कर्ज दूर होणे, पैसा घरात येणे, बरकती राहणे आणि आपला संसार सुरळीत चालणे, खूप काही या पारायणाने श्रवण केल्याने आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. बारा मल्हार पवित्र स्थानी मच्छिंद्रनाथाने अष्टभैरवदेकांची खात्री करून देवीचा प्रसाद मिळवला. कुमार दैवत तीर्थ करून कोकणात कुडाळ प्रांतात अडूळ गावात येऊन राहिला. त्या गावाबाहेर महाकालिका दैवत आहे. त्या दैवताच्या दर्शनाकरता मच्छिंद्रनाथ गेला. ते कालिका दैवत अति खडतर असून शंकराच्या हातातल्या कालिका अस्त्राची तेथे स्थापना केलेली आहे. त्या अस्त्राने पुष्कळ दैत्यांचा प्राण घेतला म्हणून शंकर प्रसन्न होऊन त्या अस्त्ररूपी कालिकेस वरप्रदान देण्यास तयार झाले. तेव्हा तिने वर मागून घेतला की आजपर्यंत मला सांगितलेली सर्व कामे मी केली, आता मला येथे विश्रांती घेऊ द्यावी. मग तिच्या मर्जीप्रमाणे शंकराने अंबेची त्या ठिकाणी स्थापना केली. त्या दैवताच्या दर्शनार्थ मच्छिंद्रनाथ देवालयात गेला व त्याने देवीचे दर्शन घेतले आणि प्रार्थना केली की मातोश्री, मी मंत्रकाव्य केले आहे, त्यास तुझे साह्य असावे आणि माझ्या हातात राहून माझी कवित्व विद्या गौरवून वरदान देऊस तू उदयास आणावे. अशा प्रकारची मच्छिंद्रनाथाने केलेली प्रार्थना ऐकून देवी संतप्त झाली. अगोदर असरास देवी श्रम झाले होते. तशाच ते मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून अग्नीत तूप पडल्यासारखे होऊन तिला अत्यंत राग आला व ती त्यास म्हणाली की अरे नष्टा पतिता, मला फार श्रम झाले आहेत, असे असता मला आणखी दुःख देऊ पाहतोस. तू कवित्व विद्या निर्माण करून माझ्याजवळ वरप्रदान मागत आहेस, पण तेणे करून मला तू विघ्न करावयास आला आहेस. हे निवांत स्थान पाहून मी येथे येऊन राहिले. असे असता दुरात्मा मला त्रास देण्यास आला आहेस, तर आता माझ्या डोळ्यासमोर उभा न राहता चालता हो, नाहीतर मी तुला शिक्षा करीन. अरे शंकराच्या हातातली अस्त्रे ते मी तुझ्या हातात येऊन राहीन की काय? अरे मला बोलण्याविण्यासाठी माझ्या मनात शंका तरी कशी आली नाही? आता तू येथून निमूटपणे चालता हो, नाहीतर व्यर्थ प्राणास मुकशील. हे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने देवीस म्हटले की मी प्राणास मुकून ही गोष्ट तू स्वप्नात सुद्धा आणू नको. अग सूर्यबिंब अगदी लहान दिसते, परंतु ते त्रिभुवन प्रकाशित करते. त्याप्रमाणे मी माझ्या प्रताप दाखवून तुला क्षणात वश करून घेतो. पहा. तेथे अंबा म्हणाली, भष्टा, तू कान फाडून हातात कंकण घालून व कपाळात सेंदूर लावून येथे येऊन मला भिवतो आहेस, पण मी या तुझ्या धमकावणीला भिणार नाही. अरे तुझी उत्पत्ती मला ठाऊक आहे. अरे बोलून चालून तुझा बाप कोळी, तू मासे मारून निवाह करावायचा.
ते सोडून का the less? तुला दरिद्र दरिद्राला ही अस्त्रविद्या कशाला पाहिजे? तुला वाटत असेल की मी थोर प्रताप दाखवून भूतावळ वश केली तशी ही देवी करून घेईन, पण मी तशापैकी नव्हे हे तू पक्के समज. मी विश्व अस्त्र विष अस्त्र आहे. किंचित वाकडी नजर करीन तर सारे ब्रह्मांड पालथे घालून देईन, लोळवून टाकेन. तेथे तू आपला कच्चा दिमाग दाखवतोस. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, देवी मी सांगतो ते ऐक. बळी वामनाला मशकासमान समजत होता, परंतु त्यालाच परिणामी पाताळलोक पाहावा लागला. हे भाषण ऐकून देवीस अजून अतिशय राग आला. ती त्यास म्हणाली, तुझ्यामध्ये कोणता प्रताप आहे तो मला आधी दाखव. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की तू शंकराच्या हातामध्ये राहून मोठमोठाले पराक्रम केल्याचा दिमाग मला दाखवत आहे, तर तो तुझा प्रताप तू मला आता दाखव. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून भद्रकाली सिंहासारखी आरोळी मानून मारून आकाशात प्रकट झाली. इतक्यात भयंकर शब्द होऊ लागले की जोगाड्या, आता आपला प्राण वाचव. तू आपल्या गुरुचे स्मरण कर, कारण वज्रास्त्राने जसा पर्वताचा चुराडा होतो तसा तुझ्यामुळे पृथ्वीचा होईल. अरे ही कालिका आज पृथ्वी सपाट करून टाकण्यास तयार झाली आहे, आता तुझा निभाव कसा होईल? अशी बरीच धमकावणीची भाषण मच्छिंद्रनाथाने ऐकून घेतल्यानंतर तो तिला म्हणाला, तू पाहिजे तसे बोललीस तरी तुझ्यापासून माझे काही वाकडे व्हायचे नाही. असे म्हणून त्याने भस्म हातात घेतले व वासव शक्ती मंत्र जपून ते भस्म आकाशात फेकून दिले. तेव्हा ती दैत्यमान वासव शक्ती तत्काळ प्रकट झाली. सूर्याच्या हाताचे वास वास्त्र आणि शंकराच्या हाताचे भद्रकाली आणि कालिका अस्त्र उभयतांचे युद्ध सुरू झाले. दोन्ही अस्त्रांची झोंबी लागून ती एकमेकांवर प्रहार करीत होती. झगडता झगडता शेवटी कालिकेने वासव शक्तीचा पाडाव केला आणि मोठ्या आवेशाने ती मच्छिंद्रनाथावर चालली. हे नाथाच्या लक्षात येताच त्याने पुन्हा भस्म होऊन एकादश रुद्र मंत्रयोग सिद्ध करून फेकताच एकादश रुद्र प्रकट झाले. ते भयंकर व अनिवार्य प्रळय करणारे प्रकट होताच कालिकेचे तेज फिक्के पडले. तिने सर्वांस नमस्कार करून भक्तिपूर्वक स्तुती केली. तेव्हा ते सौम्य झाले. असे पाहून मच्छिंद्रनाथाने वज्रास्त्रास धूम्रास्त्रही सोडले, परंतु त्याचे काहीही वर्चस्व होईना, कारण कालिकेने धूम्रास्त्र गिळून टाकले. वज्रास्त्र शैलाद्री पर्वतावर आपटले, तेणेकरून तो पर्वत फुटून गेला. याप्रमाणे दोन्ही अस्त्राची पडती पाहून मच्छिंद्रनाथाने पुन्हा वाताकर्षणास्त्राची योजना केली. त्या वातास्त्राची मक्खी त्यास पक्की साधून गेली होती. दत्तात्रयाच्या कृपाप्रसादाने मच्छिंद्रनाथास वाताकर्षणास्त्राचा मोठा लाभ झाला होता. ते अस्त्र सिद्ध करून प्रेरिताच त्याने कालिका देवीवर प्रवेश केला. तेव्हा देहाचे चलनवलन बंद होऊ लागले. इतक्यात देवी विकल होऊन गगनामधून जमिनीवर धाडकन आदळली व बेशुद्ध होऊन पडली. ते पाहून देव दानवांना सुद्धा मोठा विस्मय वाटला. कालिकेचे प्राण जाऊ लागले. तेव्हा तिने शंकराचे स्मरण केले. हा प्रकार कैलासास शंकराच्या कानावर गेला. हा सर्व खेळ मच्छिंद्रनाथाचा आहे तसे त्याच्या ध्यानात आले. मग नंदीवर बसून शंकर लगेच त्या ठिकाणी गेले. शंकरास पाहून मच्छिंद्रनाथाने त्याच्या पायावर मस्तक ठेवले. मग शंकराने त्यास दाही हातांनी पोटांनी धरून कडकडून भेट दिली व प्रताप दाखवून अस्त्र जिंकल्याबद्दल त्यांची प्रशंसा केली. तेव्हा नाथाने शंकरास सांगितले की बद्रिकाश्रमास तुम्ही प्रसन्न होऊन दत्तात्रयकडून मला मंत्र अस्त्रविद्यादी सर्व शिकवले, तो हा सर्व तुमच्या कृपेचा प्रताप होय. त्यावर शंकराने म्हटले, तूर्त ते असो, तू प्रथम कालिका देवीस सावध कर. तेव्हा नाथ तेव्हा शंकर मच्छिंद्रनाथांना म्हणाले की मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे, तसेच आता तू पुढील कार्यात काहीतरी आता वरदान तुला देईल. तर असे मला जेव्हा वरदान द्याल तर मला निरंतर समाधान वृत्तीने राहीन असा वरदान द्या. तेव्हा शंकराने सांगितले की तू कालिकेस जीवदान देऊन उठव, तिला मी सर्वस्व तुझ्या स्वाधीन करतो व मी देखील तुला सर्व प्रकारे अनुकूल आहे. असे वचन मिळताच मच्छिंद्रनाथ शंकराच्या पाया पडला. मग मच्छिंद्रनाथ शंकराच्या पाया पडले आणि मग सांगितले की पाया पडून की मला आज्ञा द्यावी. तर मग तेव्हा शंकराने सांगितले की तू देवीची आराधना कर, म्हणजे देवी तुझ्यावर प्रसन्न होईल आणि मग वास्तव मंत्र तुला देईल. असे म्हणून मग शंकराकडून वरदान पाहून घेतले. मग मच्छिंद्रनाथाने देवीची आराधना सुरू केली. मग नंतर झटकन येऊन त्यांच्या पाया पडली. प्रसंग कैवार घेऊन प्राण वाचवले वगैरे बोलून तिची स्तुती केली. मग शंकराने तिला सांगितले की माझे एक तुझ्यापाशी मागणे आहे, तेवढे तू यावेळेस कृपा करून मला दे. तेव्हा कोणता हेतू आहे म्हणून देवीने शंकरास विचारल्यावर त्याने सांगितले की माझ्या हातात तू बहुत दिवस राहिली, पण आता तू जगाच्या उपकारार्थ मच्छिंद्रनाथास साह्य व्हावे, हे माझे मागणे तू कृपा करून कबूल करून घे. हे ऐकून तिला हसू आले. ती म्हणाली, मी तुमच्या पायाची दासी आहे, असे असता आदरस्व केल्यासारखे करून मजजवळ दान मागता आहे काय? मला तुमची आज्ञा प्रणाम आहे, जिकडे पाठवाल तिकडे मी जाईन. मग तिने मच्छिंद्रनाथास बोलवले. तो येताच देवीने त्यास आलिंगन दिले. मी सर्वस्व तुला साह्य आहे असे वचन देऊन त्याचे तिने समाधान केले. मच्छिंद्रनाथ व शंकर यांना देवीने तीन रात्र तेथे ठेवून घेतले. चौथ्या दिवस विचारून शंकर कैलासास व मच्छिंद्रनाथ गदातीर्थी हरेश्वरावर निघून गेले. अशी देवी मच्छिंद्रनाथास प्रसन्न झाली तर मच्छिंद्रनाथावर देवीची कृपा प्राप्त झाली. तर असा हा अध्याय सहावा होता. तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. मला अशी आशा आहे की तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. तर आता आपण याच व्हिडिओच्या माध्यमाने सातवा अध्याय ऐकूया, सहा आणि सात. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय सातवा, वीरभद्राबरोबर भांडण, परलोकी सन्मान, व्रजावतीचे दर्शन. मच्छिंद्रनाथ हे हरेश्वरासवर गेल्यावर तेथे त्याने गदातीर्थ स्नान केले. इतक्या स्नानासाठी त्या समयी त्याच तीर्थात त्रिशूळ, डमरू, धनुष्य वगैरे आयुध घेऊन वीरभद्र आला होता. तेथे त्याची व मच्छिंद्रनाथाची भेट झाली आणि मग उभयतांनी एकमेकास नमस्कार केला. मग तुम्ही कोण, कोटचे पंथ कोणता अशाबद्दल वीरभद्र विचारपूस करू लागला. तेव्हा या देहाला मच्छिंद्र म्हणतात. नाथपंथ तो आमचाच आहे.
शैली, कथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत वगैरे मच्छिंद्रनाथाने सर्व सांगितल्यावर वीरभद्र म्हणाला, हे एक नवीन पाखंड बंड मातवून असे काळे तोंड जगात मिरवता, हे तुम्हास योग्य नाही. यावास्तव या मुद्रा टाकून दे. न टाकशील तर ठिकठिकाणी त्याबद्दल तुला पुष्कळ दुःख सोसावे लागतील. वेदविधीने लावून दिलेल्या धर्मविरुद्ध हा एक निराळाच पंथ काढणारा असा मूर्ख तुझा गुरु तरी कोण? अशी त्यांची निंदाप्रचुर भाषणे ऐकून मच्छिंद्रनाथाचे पित्त खवळून गेले. तो क्रोधाच्या तडाख्यात वीरभद्रास म्हणाला, अरे अधमा, तुझ्या दर्शनाने मला स्नान करावयाला पाहिजे. आता निमूटपणे आपल्या कामात जा, नाही तर माझ्या हाताने तू आता मरण पावशील. या भाषणाचा वीरभद्रास अतिशय राग आला व तो म्हणाला, अरे मूर्खा, आता तुझा प्राण घेतो पहा. असे म्हणून त्याने धनुष्यासह अर्धचंद्र निवारण बाण काढला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने म्हटले की, अरे पतिता, उन्मत्तपणाने तू जनात आपले अहित करून घेत आहेस. अरे धनुष्यबाण काढून मला सोंग दाखवीत आहेस, परंतु या योगाने तू यावेळेस मरण मात्र पावशील. अरे असली बहुरूप्याची सोंगे दाखवणारे मजसमोर पुष्कळ येऊन गेले. तुझे हे हावभाव मजसमोर क्षणभर सुद्धा टिकाव धरणार नाहीत. आता तुझे आयुष्य सरले म्हणून तू येथून आलास असे मला वाटत आहे. अशी त्या समयी उभयतांची आवेशाची पुष्कळ भाषणे झाली. नंतर वीरभद्राने धनुष्यास बाण लावून मच्छिंद्रनाथाला रामाचे स्मरण करावयास सांगितले. ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, राम मंत्र तुला अपवित्र वाटला म्हणून त्या मंत्राने मला स्मरण करावयास सांगतोस, पण इतके पक्के समज की त्या मंत्राने शंकर दुःखातून मोकळे होऊन सुखी झाले, वाला वाल्मिक तरला, तोच मंत्र मला तारेल. आता तू सावध राहा. असे म्हणून त्याने हातात भस्म घेतले, वज्रास्त्र सिद्ध करून फेकले. ते दाही दिशा फिरू लागले. त्यावेळी वीरभद्राने सोडलेला बाण मच्छिंद्रनाथास तृणासमान भासला. तो बाण मच्छिंद्रनाथाचा प्राण घ्यावयास येत होता, पण भस्माच्या जोराने तो आकाशात भ्रमण करू लागला. इतक्यात मच्छिंद्रनाथाच्या वज्रशक्तीने त्या बाणाचा चूर होऊन गेला. नंतर वीरभद्राने दुसरा बाण काढून नागशास्त्राची योजना करून तोही पाठोपाठ सोडला. ते पाहून मच्छिंद्रनाथानेही आपल्या संरक्षणाकरता रुद्रास्त्र, खगेंद्रास्त्र प्रेरित त्यांनी वीरभद्राची शक्ती क्षीण करून टाकली. पुढे वीरभद्राने वातास्त्र सोडताच मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्र सोडले. अशा रीतीने ते दोघे वीर अस्त्र पेरून एकमेकांचा पाडाव करावयास पाहत होते. शेवटी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी युद्धस्थानी येऊन मच्छिंद्रनाथाचे समाधान केले. नंतर वीरभद्रास जवळ बोलवून त्यांनी मच्छिंद्रनाथाशी सख्य करून दिले व नाथ कवी नारायणाचा अवतार आहे असे सांगितले. मग तो देखील त्यास वर देण्यास तयार झाला. त्याने बोलून दाखवले की मी आजपर्यंत मोठमोठाले बलवान असे असंख्य वीर जेरीस आणून हतवीर्य केले, पण मच्छिंद्रनाथासारखा वीर मला आढळला नाही. असे बोलून त्याने प्रेमाने त्यास आलिंगन दिले व कोणती मनोकामना आहे म्हणून विचारले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले की मी साबरी विद्या साध्य केली आहे, तीच तुझे साह्य असावे तर तीच तुझे साह्य असावे. मग मंत्रा बरोहुकूम सर्व कामे करण्याचे वीरभद्राने मच्छिंद्रनाथास वचन दिले व आम्हीही साह्य आहो असे संपूर्ण देवांनी आश्वासन दिले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने सर्व देवांना नमस्कार केला.
नंतर विष्णूने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि सांगितले की तुझ्या विद्येस माझे पूर्ण साह्य आहे. माझे स्मरण करताच मी त्या ठिकाणी दृश्य होईन, तुझ्या संकटाचे निवारण करेन. जो ही कथा ऐकेल त्याचे सुद्धा संकटांचे निवारण करेन. असे बोलून त्याने त्यास चक्रास्त्र दिले. नंतर शंकराने प्रसन्न होऊन त्रिशूलास्त्र, ब्रह्मदेवाने शापादपास्त्र, तसेच इंद्राने वज्रास्त्र दिले. त्याचप्रमाणे देवांनी प्रसन्न होऊन एक एक वर दिला. मग आपल्या आपल्या विना विमानात बसून ते सर्व स्वस्थानात जावयास निघाले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने देवाची प्रार्थना केली आणि मणिकर्णिकेचे स्नान करावे असा माझा हेतू आहे, तेवढी माझी मनोकामना पुर पुरवावी हे त्यांचे म्हणणे सर्व देवांनी आनंदाने कबूल केले. मग लक्ष्मीकांताने त्यास आपल्या विमानात बसवून वैकुंठास नेले व आपल्या आसनावर त्यास बसवले. त्याचे भोजन, निजणे, बसणे, उठणे सर्व विष्णूबरोबर वैकुंठात होत होते. वैकुंठात असता मच्छिंद्रनाथ नित्य मणिकर्णिकेचे स्नान करीत असे. एकदा आपण पूर्वजन्मी मेरू पर्वतावर घेतलेली समाधी पाहण्याची इच्छा होऊन त्याने हा आपला हेतू विष्णूस कळवला. म्हणून त्याने त्यास तेथे नेऊन एक वासुदेवाची व दुसरी नवनारायणाची अशी समाधी दाखवली. ते पाहून तो आनंद पावला. मच्छिंद्रनाथ वैकुंठास एक वर्षभर राहिला. तेथून त्यास शंकर कैलासी घेऊन गेले. तेथेही तो एक वर्षभर राहिला. मग मोठ्या सन्मानाने इंद्र त्यास अमरावतीस घेऊन गेला व तो तेथे तीन महिने होता. नंतर ब्रह्मदेवाने सांगितल्यावर नारद येऊन त्यास सत्यलोकास घेऊन गेले. तो तेथे सहा महिने राहिला. पुढे सर्व देवांनी त्यास आपल्याकडे एक एक दिवस आग्रहाने राहून घेतले. तो एकूण स्वर्गलोकात घेऊन गेले विमानात बसून, तर तेथे सहा महिने राहिला. असे करून करून पुढे एक एक करून सात वर्ष स्वर्गात पाहुणचार खात होता. नंतर सर्वांना विचारून तो मृत्यूलोकी यावास निघाला. तेव्हा सर्व देवांनी त्याला विमानात बसवून अति आदराने मृत्यूलोकी आणून पोचवले. नंतर ते स्वर्गास गेले व मच्छिंद्रनाथास तीर्थयात्रेस निघाला. पचित्रनाथ मच्छिंद्रनाथ फिरत फिरत केकळा देशातील व्रजवनात गेला. त्या ठिकाणी व्रज भगवतीचे स्थान आहे. तेथे त्याने तीनशे साठ उष्णोदकाची कुंडे पाहिले. तेव्हा त्यास परम आश्चर्य वाटले. मग तेथल्या सर्व तीर्थात स्नान करून तो अंबिकेच्या देवालयात गेला व पुजाऱ्यास बोलवून कुंडाबद्दल विचारू लागला. तेव्हा पुजाऱ्यांनी सांगितले की पूर्वी या ठिकाणी वसिष्ठ मुनींनी यज्ञ केला. त्या समयी सर्व देव खाली आले होते. त्यांनी स्नानास गेल्यावर ऊन पाण्याची कुंडे निर्माण केली व स्नान करून आपापली नावे कुंडास ठेवली व देव बारा वर्ष बारा दिवसात येथे राहिले होते. यज्ञ समाप्त झाल्यावर देव परत गेले, पण कुंड अजूनपर्यंत त्याच ठिकाणी आहे. असा मजकूर ऐकल्यावर आपणही कुंडे निर्माण करावी असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले आणि मच्छिंद्रनाथाने स्ना मच्छिंद्रनाथाने की आपण बी कुंडे निर्माण करावी असे मनात येऊन त्याने त्रिशूळाच्या योगाने कुंडे खणून तयार केले व वरुण मंत्र जपून भोगावतीचे उदक उत्पन्न केले. मग अग्निमंत्र जपताच त्यात अग्नीने प्रवेश करून पाणी ऊन केले. नंतर त्या नव्या भोगावताची कुंडात मच्छिंद्रनाथाने स्नान करून त्या व्रजदेवीची देवळात गेला व तिला त्या कुंडातील ऊन पाण्याने स्नान घातले. तेव्हा तिने त्यास शाबासकी देऊन एक महिना राहून घेतले. नंतर तुला व्रजाबाई का म्हणतात असे मच्छिंद्रनाथाने तिला विचारले असता ती देवी म्हणाली, वसिष्ठांच्या यज्ञात इंद्र हवनाच्या वेळी आला होता, पण सभेत जे ऋषी बसले होते त्याच्याकडून त्यास मान न मिळाल्यामुळे त्याने व्रजाची प्रेरणा केली.
हे पाहून श्री रामचंद्राने शक्तिमंत्राने दर्भ मंत्रून सोडला. त्यात मी प्रकट होऊन व्रज गिळून टाकले आणि हवनास हरकत होऊ दिली नाही. मग इंद्राने आपले व्रज मिळवण्यासाठी रामाची प्रार्थना केली. त्याने इंद्रास व्रज परत दिले. मग त्याच वेळेस देवांनी व ऋषींनी मला व्रजाबाई असे नाव दिले. मग सर्व ठिकाणी गेल्यानंतर रामाने माझी येथे स्थापना केली. त्याने प्राणप्रतिष्ठा करतेसमयी मला भोगावतीचे स्नान घातले. त्यावर आज झाले. पण रामापेक्षा तू एक गोष्ट विशेष केली की ती ही की त्यांनी मला थंड पाण्याने स्नान घातले व तू ऊन पाण्याने घालून भोगावती येथे अक्षय ठेवली. असा तेथे मच्छिंद्रनाथ महिनाभर राहिला व देवीचा निरोप घेऊन निघून गेला. त्यावर देवी मच्छिंद्र अध्याय सातवा श्रवण करवला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.